आपल्याबरोबर आता आहे आजचा man of the match Abhishek Joshi. Abhishek, 130 केलायस तू आज, कंटाळा नाही आला बॅटिंग करून?
कंटाळा नाही, मला तर मजा येत होती. मला तर अजून खेळायचं होतं पण.
अगदी खरं आहे. अभिषेक इथे आला आहे, रत्नागिरीचा आहे. खरं तू रत्नागिरीचा प्रॉपर आहेस. मला जाणून घ्यायचं आहे, तिथे कुठे cricket चालू झालं तुझं?
cricket ॲक्च्युली मी स्कूल लेवलला cricket खेळलो तिकडे. 9वी 10वीत cricket खेळलो चांगला. त्याच्यानंतर पुढच्या मला प्रोफेशनल cricket खेळायचं होतं, त्यामुळे मी पुण्यात शिफ्ट झालो आणि संदीप सर स्केलअप अकॅडमीला मी आत्ता आहे. तर मी तिकडे प्रॅक्टिस करतो आणि मला पुणेरी बाप्पाने चांगली चान्स दिला, त्यामुळे हे होऊ शकलं आणि मी असाच प्रयत्न करत राहीन चांगलं खेळण्यासाठी.
पण 100 करणं किती महत्त्वाचं आणि किती अवघड आहे याची आज जाणीव तुला झाली असेल, कारण किती वेळ मैदानावरती थांबायला लागतो. 112च बॉल खरं बघायला गेलं तर तू खेळलास, त्यामुळे तुझा पेस चांगला होता.
हो, ॲक्च्युली थोडं कसं आहे, कालची मॅच आमची थोडी कठीण गेली. सगळे टीम गेम झाला, पण आम्ही एक 350 चेस करत होतो, पण आम्ही 10 रनने हरलो आणि त्यामुळे आज आणि थोडी काल मला खाली बॅटिंग मिळाला, तर मी सरांशी बोलून थोडं आज मी वरती बॅटिंगला गेलो आणि मी मला एक्सप्रेस केलं आणि आज आम्हाला करणं गरजेचंच होतं, कारण समोर टीम पण चांगली होती आणि समोरच्या टीमसमोर तुम्ही चांगली बॅटिंग केली तर तुमचा कॉन्फिडन्स हाय होतो आणि ते सगळ्यात महत्त्वाचं असतं. आणि समोर आमच्याकडे एक्सपिरियन्स बॅट्समन आहेत, त्यामुळे त्यांच्याबरोबर तुम्ही खेळता तेव्हा ते बोलत असतात तुम्हाला आणि ते बोलतात तेव्हा आपण त्यांचं ऐकतो, खूप शिकायला मिळतं. आणि सिंगल, डबल, 6, 4 काय असेल ते समोरच्या बॅट्समन आम्ही बोलून बोलून स्ट्राईक रोटेट करत होतो आणि बऱ्याच वेळ बॅटिंग केली, म्हणजे मजा आली मला बॅटिंग करायला. त्यामुळे
पण बॅटिंगला आलास त्यावेळेस काय टार्गेट डोक्यात होतं कालच्या टीम मीटिंगमध्ये किंवा आज हळदणमध्ये ज्यावेळेस झालं टॉस, तुम्ही लोकं हरला होतात, तुम्हाला वाटलं होतं की आता आपल्याला फलंदाजी करायची आहे, त्यावेळेस काय चर्चा झाली होती, काय टार्गेट डोक्यात होतं?
हो, ॲक्च्युली टार्गेट डोक्यात म्हणजे टार्गेट असं डोक्यात 350-400 होतंच आमच्या, कारण आम्ही काल पण तेवढाच स्कोअर केलेला, त्यामुळे आमच्याकडे अशी बॅटिंग लाईनअप आहे की ती 400 मारू शकेल, त्यामुळे थोडा डोक्यात ते होतं. आणि जेवढं तुम्ही क्रीजवर राहाल किंवा जेवढी जास्त वेळ तुम्ही बॅटिंग करू शकता तो तर ते पॉसिबल आहे, हे माझ्या डोक्यात होतं. त्यामुळे सिंगल डबल बाउंड्रीज येत होते आणि त्याप्रमाणे मी बॅटिंग केली.
अप्रतिम बॅटिंग केली, कॉंग्रॅच्युलेशन्स, वेल प्लेड. असाच खेळत राहा आणि असेच मॅन ऑफ the match मिळत जा.
येस, नक्की.
थोडासा Abhishek Joshi for you.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.